रविवार म्हटलं की अगदीच सकाळच्या नाश्त्यासाठी सगळ्यांनाच काहीतरी चमचमीत आणि आवडीचं पाहिजे नसतं. अशा वेळेस नेहमीच आपल्याला एकच पदार्थ बनवणं कंटाळा येतो खाण्याचा किंवा बनवायलासुद्धा आपल्याला उत्साह राहत नाही. तर आज आपण अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी चमचमीत असा हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने कटवडा मिळतो त्या पद्धतीने आज आपण इथे अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये कटवडा इथे बनवून घेणार आहे. कट आपल्याला कशा पद्धतीने बनवायचे, त्यानंतर बटाट्याच्या भाजीसाठी मसाला कशा पद्धतीने बनवून घ्यायचा ज्यामुळे वडेसुद्धा टेस्टी होतात, वरनं कुरकुरीत होतात. पीठ हाताने न खलवता कशा पद्धतीने पीठ आपल्याला इथे खलून घ्यायचं आहे ज्यामुळे आपला वेळ वाचतो आणि कमी वेळेमध्ये कटवडा बनवून तयार होतो. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण कटवडा बनवण्यासाठी बटाटे उकडत घालणार आहे, कारण आपण वड्याची तयारी सगळ्यात पहिली करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आणि बटाटे मी धुवून पाण्यामध्ये थोडा वेळ तसेच ठेवलेले. त्यामुळे काय होतं, बटाट्यांमध्ये एक कडकपणा येतो, कारण जुने झालेले बटाटे जरासा नरम असतात, त्यामुळे ते असे पटकन शिजले जातात आणि त्याचा पटकन गाळ बनतो. कुकरमध्ये बटाटे आपल्याला इथे शिजायला लावायचं. त्यामध्ये बटाट्यामध्ये पाणी जेवढे बटाटे बुडतील एवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये घालून अगदीच 5-6 शिट्ट्या घेऊन आपल्याला इथे बटाटे उकडून घ्यायचे. बटाटे उकडेपर्यंत आपण इथे भाजीची तयारी करून घेऊ. त्यासाठी आपण सगळ्यात पहिले इथे पीठ वड्यांसाठी खलून घेणार आहे. इथे आपण मी म्हटल्याप्रमाणे हाताने आपण पीठ इथे अजिबात खलवणार नाही, कारण सकाळची घाई असते आणि पटकन आपल्याला नाश्ता बनवायचा असतो. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मोठ्या 3 वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे, थोडेसे हळद आणि लाल तिखट मी इथे घालून एक ग्लासभर पाणी घालून मिक्सरला आपल्याला हे इथे फेटून घ्यायचं. याचा दुसरा एक फायदा असा होतो की पीठ चांगलं मिक्स होतं आणि पिठामध्ये एक चांगला स्मूथपणा येतो, ज्यामुळे आपले वडे जे असतात ते असे कुरकुरीत होतात. इथे आपण मिक्सरला पीठ खलून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा हाताने चोळून घालायचा. चवीप्रमाणे यामध्ये आपल्या अंदाजानुसार मीठ घालून व्यवस्थित खलून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला इथे थोडासा चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा. सोड्यामुळे काय होतं, वडे चांगले टम फुगतात आणि एक कुरकुरीतपणा बाहेर न येतो. तर थोडासा अगदी मी थोडासा चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि 2 चमचे मी इथे एकदम गरम करून घेतलेलं तेल घालून आपल्याला चमच्याने हे पीठ चांगलं इथे हलवून घ्यायचं. आता पीठ आपलं इथे खलून झालेलं आहे, झाकण ठेवून आपण बाजूला ठेवणार आहे. इथे आपण भाजीची तयारी करून घेणार आहे. तर मसाला बनवण्यासाठी मी 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे.
कढीपत्तासुद्धा आपल्याला वाटणातच भरपूर घालायचा. आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या मी इथे जरासा जास्त घेतलेला आहे, कारण बटाटा वडा जो आहे तो आपल्याला जरासा तिखट बनवायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घालून पाणी न घालताच असं आपल्याला चरबट हे वाटण इथे वाटून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता पाणी न घालता छान असं आपलं ठेचा जो आहे मसाला तो वाटला गेलेला आहे. त्यानंतर ना आपण इथे भाजी परतून घेणार आहे. बटाटे आपले शिजले असेल तर ते सोलून साईडला थंड करायला ठेवायचे, त्यामुळे थोडंसं ते थंड झाले की त्यामध्ये कडकपणा येतो, पाणी उडून जातं. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, जिरे आणि मोहरी घालून तडतडली केलेलं वाटण आणि कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर ना थोडासा हिंग आणि अर्धा चमचा आपल्याला हळद यामध्ये घालायची. आता इथे आपल्याला दुसरा कोणताही मसाला वापरायचा नाही, कारण आपण इथे हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे. मसाला चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आणि त्यानंतर शिजून घेतलेले बटाटे हाताने चांगले बारीक आपल्याला करून यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता तुम्ही किती प्रमाणात भाजी बनवताय त्यानुसार त्यामध्ये मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजी चांगली वरखाली करून मिक्स करून घ्यायची, म्हणजे मसाला व्यवस्थित बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स होतो. इथे तुम्ही बघू शकता छान असा भाजीला कलर आलेला आहे. व्यवस्थित चमच्याने किंवा कलथ्याने आपल्याला हलवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ती बारीक होते. झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफेवरती भाजी आपल्याला इथे चांगली परतून घ्यायची. बटाट्या वड्यांची शक्यतो भाजी जर आपण चांगली परतली तर त्याची चव जी असते ती खूप छान लागते. बटाट्या वड्यांची सगळ्यात जास्त चव ही भाजी आपण कशी बनवतो त्यावरती अवलंबून असते. भाजी आपली बनवून झाली की एका ताटामध्ये पसरून थंड करायला साईडला ठेवून देणार आहे. आता इथे आपण कटची तयारी करून घेणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते सगळ्यात पहिले इथे आपण बघूया. इथे मी खोबरं घेतलेले उभे काप करून, कांदा उभा चिरून 2 घेतलेले, 2 टोमॅटो, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या मी 2-3 घेतलेल्या आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता कोरड्या मसाल्यामध्ये मी इथे पांढरे तीळ घेतलेले, धने, खसखस, जिरी, बडीशेप आणि 3 मी बेडगी मिरची इथे कलरसाठी घेतलेले. प्रत्येकी कोरडा मसाला मी छोटासा एक एक चमचा घेतलेला आहे. गॅस आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आहे. इथे मात्र खसखस आपल्याला आवर्जून वापरायची. खसखसमुळे कटची जी चव असते ती खूप छान लागते. मसाला हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत इथे भाजून घ्यायचा. इथे मसाला कोरडा भाजताना तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. खोबरंसुद्धा आपल्याला इथे कोरडंच भाजून घ्यायचं आहे, कारण कोरडं भाजल्यामुळे पटकन ते मिक्सरला बारीक होतं. लालसर होईपर्यंत आपण हे खोबरं इथे चांगलं भाजून घेतलेलं आहे, साईडला काढून ठेवू. त्यानंतर कांदा उभा मी कांदा पातळ चिरून घेतलेला आहे.
पातळ चिरल्यामुळे काय होतं, कांदा पटकनी परतला जातो. आता इथे कांदा जास्त काळा अजिबात आपल्याला करायचा नाही, तर हलकासा तो असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तो इथे भाजून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घालून घ्यायचं, लसूण पाकळ्या मी इथे 5-6 घेतलेल्या आहे त्या घालून घ्यायच्या. व्यवस्थित कांदाबरोबरच ते आपल्याला इथे परतून घ्यायचा. बघू शकताय कांदा मोकळा झाला आहे आणि हलकासा त्याला कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. थोडंसं आपल्याला यामध्ये अर्धा चमचाभर मीठ घालून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, कांदासुद्धा नरम होतो आणि टोमॅटो जो असतो तो पटकन तेलामध्ये गळला जातो, म्हणजे शिजला जातो. तर इथे मसाला आपला चांगला भाजून तयार झालेला आहे. साईडला आपण इथे काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. थंड होईपर्यंत आपण हा कोरडा मसाला इथे वाटून घेणार आहे. आता मसाला जास्त असल्यामुळे मी इथे मोठ्या भांड्याचा वापर केलेला आहे, पण जास्त मसाला जर नसेल तर तुम्ही इथे बारीक भांड्याचा वापर करू शकता. कोरडं वाटण आपलं वाटून झालं की त्यामध्ये हे ओला मसाला घालून घ्यायचा. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं, पळीभर पाण्याचा वापर करायचा आहे, कारण हा ओला मसाला असल्यामुळे त्यामध्ये पाणी ऑटोमॅटिक सुटतं. थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे. झाकण लावून मिक्सरला एकदम बारीक अशी आपल्याला वाटण इथे वाटून घ्यायचं. जितकं बारीक आपल्याला वाटता येईल वाटण तितकं बारीक वाटून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता कलर मात्र मसाल्याला खूप छान आलेला आहे. कढईमध्ये मोठ्या 2-3 पळ्या आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी घालून एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा. कढीपत्ता घालून कांदा हलकासा लालसर असा आपल्याला इथे तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. आता इथे कांदा आपला चांगला तेलामध्ये आपण तळून परतून घेतल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मी इथे हिंग घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आपला जो घरगुती खडा मसाला बनवलेला असतो तो यामध्ये घातलेला आहे, 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि 2 चमचे आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला घालून बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची. त्यानंतर ना केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि चांगलं मसाल्यामध्ये वाटण व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं जेणेकरून मसाला आपला चांगला शिजेल आणि शिजताना तो खाली लागणार नाही आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे परतून घ्यायचा. हलवून झालं की झाकण ठेवायचं आणि 2-4 मिनटं आपल्याला हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत इथे आपल्याला परतून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता 2-3 मिनटं झालेले आहे. जेव्हा आपण पाणी घातलं होतं तेव्हा मसाला आपला पातळ होता, पाणी सुकून गेलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतला गेलेला आहे. मसाल्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यामध्ये आता अंदाजानुसार आपल्याला कट किती पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचे ते चवीप्रमाणे मीठ. आता इथे कट किती आहे त्या अंदाजानुसार तुम्ही इथे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मीठ घातलं की व्यवस्थित कट आपल्याला इथे हलवून घ्यायचा आणि एक दणदणून अशी उकळी याला येऊन द्यायची. दणदणून उकळी आली की आपल्याला 5-6 मिनिट गॅस बारीक करायचा आणि कट तसाच उकळता ठेवायचा. त्यामुळे काय होतं, कटला तरी जी असते ती तरी खूप छान येते. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली आहे. कट आपला बनवून तयार झालेला आहे, साईडला ठेवून देऊ. भाजीसुद्धा आपली चांगली सुकली गेलेली आहे आणि थंड झालेली आहे. छोटे छोटे आपण इथे गोल वडे इथे बनवून घेणार आहे, कारण आपण कटसाठी वडे बनवत असल्यामुळे हे वडे आपण असे पातळ चपटे बनवणार नाही, तर थोडेसे असे गोल करणार आहे आणि फक्त हलक्या हाताने आपण इथे असे वरनं दाबणार आहे, म्हणजे ते जास्त चपटे होत नाही आणि पूर्ण गोलसुद्धा इथे दिसणार नाही. तर या पद्धतीने आपण इथे वडे बनवून घेणार आहे. जसे जसे लागन तसे तसे आपण हे वडे इथे बनवून घेणार आहे. चमच्याने सुद्धा तुम्ही हे वडे तेलामध्ये सोडू शकता किंवा हाताने सुद्धा हे वडे तुम्ही इथे तेलाने सोडू शकता. तर जितके तेलामध्ये बसेल तितकेच वडे इथे तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि तेल मात्र चांगलं गरम पाहिजे. जर तुम्ही गरम तेल नसताना वडे सोडले तर वडे तेल पितात आणि पाहिजे तसे कुरकुरीत ते अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित आपलं खलवलं गेल्यामुळे वड्यांचं जे वरचं कोटिंग आहे ते सुद्धा छान आलेलं आहे. वडे कुठंच फुटलेले नाही आहे किंवा तेलामध्ये विरघळलेले सुद्धा नाही आहे आणि चिटकलेले सुद्धा एकामेकांना नाही आहे. तर हलकेसा सोनेरी कलर येईपर्यंत वडे चांगले तळून घ्यायचे. तर या पद्धतीने आपण इथे जेवढे लागतील तेवढे वडे गरमागरम इथे तळून घेतलेले. त्यानंतर आपण इथे कटची थाळी इथे बनवून घेणार आहे. छान असा गरमागरम झणझणीत असा आपला कट इथे घालून घ्यायचा. वरनं छान 2 वडे ठेवून घ्यायचे, शेव घालायची, कोथिंबीर घालायची. जर तुम्हाला कांदा पाहिजे नसेल तर बारीक चिरलेला कांदासुद्धा तुम्ही वरनं इथे घालून घेऊ शकता. त्यानंतर ना पावाबरोबर, ब्रेडबरोबर, चपातीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी तळलेली मिरचीसुद्धा आपण इथे तळून घेतलेली. अशा पद्धतीने आज सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असा 15 ते 20 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने सोपी ट्रिक वापरून जर आपण कटवडा बनवला तर अगदी कमी वेळेत हा नाश्ता बनवून तयार होतो. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा.